चला तर मंडळी, आज बनवूया मस्त चटपटीत पाच मिनिटात तयार होणारं लाल मिरचीचं लोणचं. हे लोणचं खूपच चविष्ट बनतं. जेवताना ताटात असेल तर तोंडाला मस्त चवच येते. लोणचं बनवण्यासाठी इथे मी लाल मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या स्वच्छ धुवून पुसून चांगल्या कोरड्या करून घ्यायच्या. आता मिरच्या आपण कट करून घेऊ. कात्रीच्या साहाय्याने गोल गोल मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर पहा, इथे मिरच्या कट करून घेतल्या. आता एक मसाला बनवूया. त्यासाठी गॅसवर पॅन ठेवलाय. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. यात घालूया दोन चमचे मोहरी. तुम्ही इथे मोहरीची डाळही वापरू शकता. एक चमचा बडीशोप, अर्धा चमचा जिरे, एक चमचा धने, अर्धा चमचा मेथी, दोन तीन लवंग आणि पाच सहा काळा मिरी घालून सतत हलवत हे मसाले छान भाजून घ्यायचे. खूप जास्तही मसाले भाजायचे नाही. हलकेसे गरम झाले, मसाल्यांचा छान सुगंध यायला लागला की गॅस बंद करायचा. आता हे मसाले थंड करून घेऊ. मग एका फोडणी पात्रात दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की यात पाव चमचा हिंग घालून तेल पूर्णपणे थंड करून घ्यायचं. थंड झाल्यावरच हे तेल लोणच्यामध्ये टाकणार आहोत. कट केलेल्या मिरच्या एका बाउलमध्ये काढून घेतल्या. आता एका मिक्सरच्या भांड्यात थंड झालेले मसाले घालून बारीक वाटून घेऊ. तर पहा, लोणच्याचा मस्त चटपटीत मसाला तयार आहे. आता हा मसाला या मिरच्यांवर घालूया. मग यात अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची. तुम्ही यात एक चमचा लिंबाचा रस किंवा व्हिनेगरही वापरू शकता. चवीपुरतं मीठ घालून सर्व छान मिक्स करून घेऊ. त्यानंतर तेल हिंगाची फोडणी पूर्णपणे थंड झाली आहे ती यावर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे लाल मिरचीचं लोणचं मुरायला दोन तीन दिवस लागतात. मुरल्यावर लोणचं खूप मस्त लागतं. मस्त चटपटीत लाल मिरचीचं लोणचं तयार आहे. हे लोणचं एखाद्या हवाबंद काचेच्या बरणीत भरून ठेवायचं. वर्षभर फ्रीजमध्ये सहज टिकतं आणि खूप चविष्ट लागतं. जेवताना ताटात असेल तर तोंडाला मस्त चवच येते. आजची झटपट तयार होणारी मिरचीच्या लोणच्याची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.